पाटील, आनंद पाटीलचा.
समोर बघा सगळेजण.
या पाठीमागे, या पाठीमागे.
ओके.
राहुल भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
आज मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांना, आमच्या सर्व माता भगिनींना भेटण्यासाठी, आपल्या गावातल्या जागृत देवस्थान देवीचं दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्याला विधानसभेचं मत मागण्यासाठी आपल्या गावामध्ये आलो. मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे की पक्षानं मला आठव्यांदा विधानसभेचं तिकीट दिलंय. आठव्यांदा तिकीट का दिलं हा मला त्या दिवशी पत्रकारांनी प्रश्न विचारला. मी सांगितलं, गेली 40 वर्ष मी या मतदारसंघात 300 गावाला डांबरीकरणाचे रस्ते केले, 300 गावाला वॉटरग्रीड पिण्याच्या पाण्याची योजना आणली, 300 पैकी 200 गावात फिल्टरचं पाणी चालू झाले, राहिलेल्या 100 गावात या महिनाभरात पाणी जाईल. म्हणजे माझ्या मतदारसंघातल्या 200 गावात फिल्टरचं पाणी चालू आहे, 100 गावं सुरू होतील. अशी योजना महाराष्ट्रात कुठेही नाही. आणि म्हणून मी मंत्री झालो आणि मी ठरवलं की माझ्या मतदारसंघातले लोक दूषित पाणी पितात, बोरचं, विहिरीचं, आडाचं, आणि दूषित पाण्यामुळं आजारी पडतात, आयुष्य कमी होतं, बिमाऱ्या वाढतात. त्यामुळं मी ही वॉटरग्रीड केली. मुख्यमंत्र्याकडून पैसा आणला, अर्थमंत्र्याकडून पैसा आणला, बांधकाम मंत्र्याकडून पैसा आणला आणि 300 गावाला डांबरीकरणाचे रस्ते केले. आपल्या विधानसभा मतदारसंघात गाव तिथं सभामंडप केलंय. बंद राहायच्या, पाण्याच्या योजना बंद राहायच्या, 12 तासाचं लोड शेडिंग होतं. मी मंत्री झालो, आपल्या मतदारसंघात 15 33 केव्ही केलं, कोकाटे हातगावला 33 केव्ही.